नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. मैत्रिणीनो, अशा पद्धतीने फ्लावर किसून तर बघा, अगदी भन्नाट रेसिपी तयार होते. तुम्ही फ्लावरपासून भाजी पराठे खूप वेळा केलेही असतील, पण आज आपण किसणीवरती फ्लावर किसून फ्लावर चिली कसं करायचं हे बघणार आहोत. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात. लहान मुलांना manchurian म्हटलं की मुलं अगदी आवडीने खातात, पण हाच पदार्थ आपण घरी तयार केला तर मुलांनासुद्धा खूप पौष्टिक खायला मिळतं. तर इथे मी फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि किसणीने अशा पद्धतीने आपण किसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर किसायला जड वाटत असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा चॉपिंग करून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने तुमच्याकडे चॉपर असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये बारीक फ्लावर करू शकता. तर इथे आपण सगळा फ्लावर असा किसणीने किसून घेतलेला आहे. किसून झाल्यानंतर फ्लावरमध्ये आपल्याला चटपटीत काही मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा छोटा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला घातलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. फ्लावर चिली करतोय त्यामुळे आपल्याला सॉससुद्धा इथे लागणार आहे. तर इथे मी सोया सॉस घेतलेला आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. रेड चिली सॉस घातलेला आहे. 1 ते 1.5 चमचा आपण रेड चिली सॉस घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला बाइंडिंगसाठी छान घट्ट होण्यासाठी ते मी कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घेतलेले आहे आणि 2 चमचे मैदा घालायचा आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे सगळं घट्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य एकजीव जर होत नसेल, घट्ट होत नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा याच्यामध्ये थोडं आणखीन वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपलं सगळं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. ते हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी छोटी प्लेट घेतलेली आहे. प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळं मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि हे वाफवून घ्यायचं आहे. मिश्रण प्लेटमध्ये थापताना थोडंसं पातळ करायचं आहे, जास्त जाडसुद्धा करायचं नाही. जाड ठेवल्यामुळे आतमध्ये ते कच्चं राहू शकतं. तर प्लेटमध्ये इथे एकसारखं हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती इथे मी कढईमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे. पाण्यावरती आपल्याला छान वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर ही प्लेट आपल्याला ठेवून द्यायची आहे, वरून झाकून ठेवून द्यायचं आहे. मीडियम गॅसवरती इथे मला 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बघा, हाताला ही मिश्रण अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण छान वाफून झालेले आहे. तर प्लेट आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे हे थंड झाल्यानंतरच आपल्याला सुरीने हे कापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी चौकोनी वड्या करून घेतलेल्या आहेत बघा.
तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय बघा, जास्त जाडसुद्धा नाही आहेत आणि जास्त पातळसुद्धा नाही आहेत. तर आता आपल्याला फ्लावर चिली कसं करायचं आहे हे बघूया. तर इथे मी पॅनमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला आलं, लसूण आणि 2 मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. त्या आपल्या तेलावरती छान परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे एक मीडियम साईजचा बारीक कट करून कांदा घेतलेला आहे, तोही आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. शिमला मिरची घेतलेली आहे इथे मी एक. सगळं साहित्य आपल्याला बारीक कट करूनच घालायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी सॉस घेतलेला आहे. इथे मी रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी सोया सॉससुद्धा वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे टॉमॅटो केचपसुद्धा घालायचा आहे. सॉस मी इथे 1 ते 1.5 चम्मच वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा छोटा चम्मच काळी मिरी पावडर घालायची आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा. त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि ती पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट आपल्याला या मिश्रणामध्ये घालायची आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण छान घट्टसर दाटसर होऊन येतं. बाहेर मिळणारे manchurian जसे आपण खातो ना, त्याच पद्धतीने ही फ्लावर चिली तयार होते. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. यामध्ये पाणी घालताना आपण सुरुवातीलाच पाणी घालायचं आहे. जसं आपण कॉर्नफ्लॉवर घालतो ना, त्याच वेळेला हे पाणी घालायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही हे फ्लावरचे पीसेस टाकताना त्यावेळेला आपल्याला पाणी ऑब्झर्व खूप जास्त होतं, म्हणजे ते घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला पाणी घालायचं आहे. हे फ्लावरचे पीस घातल्यानंतर हे घट्ट मिश्रण होतं आणि आपल्याला परत पाणी घालायचं नाही आहे. जर पाणी तुम्ही परत घातलं ना तर हे पीस असे मोडू शकतात, त्याचा कुस्कर होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच पाणी घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त एकदम आपली फ्लावर चिली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. मस्त गरमागरम फ्लावर चिली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.